नमस्कार. जानकी ऋषिकेशला म्हणत असते, ऋषिकेश काही करा पण माझ्या आईला माझ्या समोर आणा. तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, जानकी तू काळजी करू नकोस, मी सांगितलंय ना तुला, मी तुझ्या आईला समोर आणणार म्हणजे आणणार. आणि ऋषिकेश तसाच ऐश्वर्याजवळ गेलेला असतो. तेव्हा ऋषिकेश ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या मी तुला शेवटचं सांगतोय, जानकीची आई कुठे आहे ते मला सांग, याचे परिणाम खूपच वाईट होतील. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, ऋषिकेश दादा अहो असं काय करताय तुम्ही, मेलेल्या माणसाला किती दिवस शोधणार आहात, आणि तसंही मेलेला माणूस सापडत नाहीच ना. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, हे बघ ऐश्वर्या, उगाच नाटकं करू नकोस, मला पूर्णपणे खात्री आहे की जानकीची आई तुझ्या जवळच आहे आणि तू ही उगाच नाटकं करतेस. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, अरे बापरे, तुम्हाला माहिती आहे का? बरं झालं तुम्हाला माहिती आहे ते, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला या गोष्टीसाठी माफ करणार नाही. तेव्हा मात्र मोठ्याने ऋषिकेश बोलतो, हे बघ तुला जे पाहिजे ते तुला मिळेल. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, मला प्रॉपर्टीचे पेपर पाहिजेत, बाकी काही नाही. तेव्हा मात्र ऋषिकेश बोलतो, प्रॉपर्टीचे पेपर आमच्याजवळ नाही आहेत. तेव्हा ऐश्वर्या बोलते, मग जानकीची आई सुद्धा माझ्याजवळ नाही. तेवढ्यात तिथे जानकी आलेली असते आणि जानकी ऐश्वर्याला बोलते, तुला फक्त प्रॉपर्टीचे पेपरच पाहिजेत ना, मी देते, अजिबात काळजी करू नकोस, मला माझ्या आईपेक्षाही प्रॉपर्टी महत्त्वाची नाही. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी अगं असं काय करतेस, मी तुझ्या आईला शोधेल, पण त्यासाठी हे सर्व करायची काही एक गरज नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी जानकी बोलते, ऋषिकेश जरा शांत व्हाल तुम्ही, ऋषिकेश जरा शांत व्हा, ऋषिकेश असं काय करताय तुम्ही, प्लीज प्लीज ऋषिकेश मला हे प्रॉपर्टीचे पेपर ऐश्वर्याच्या हातात देऊ देत. आणि खरोखर जानकीने प्रॉपर्टीचे पेपर ऐश्वर्याच्या हातात दिलेले असतात, त्यामुळे ऐश्वर्या खूपच खुश असते. ऐश्वर्या लगेच जानकीला बोलते, जानकी आता कशी वागलीस, खूपच चांगली, मी तुला हेच सांगत होते की तू हे सर्व जे करतेस ना ते सोड आणि जे मी सांगते ना ते कर, पण तुला पटतच नव्हतं. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या आता तुझ्या म्हणण्यानुसार झालंय, माझी आई कुठे आहे ते सांग. तेव्हा मात्र ऐश्वर्या जानकीला म्हणते, देईन ना, तुझ्या आईला देईन, एवढी काय घाई लागली आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची जानकी, तू मला जो त्रास दिलायस ना तो मी कधीच विसरणार नाही. तेव्हा जानकी बोलते, ऐश्वर्या तुला काळजी करायची गरज नाही. तेवढ्यात मोठ्याने आवाज येतो, जानकी, जानकी बाळा कुठे आहेस तू? लताचा आवाज कानावरती पडताच जानकी खूपच खुश होते. तेवढ्यात मात्र ऋषिकेश लगेच ऐश्वर्याच्या हातातून प्रॉपर्टीचे पेपर खेचून घेतो. ऐश्वर्या गांगरलेली असते, तिला काय बोलावं तेच कळत नसतं. ऐश्वर्या स्वतःशीच म्हणते, काय चाललं हे, कसं चाललं हे, मला तर कळतच नाही. ही म्हातारी इथे कशी काय आली? हिला तर मी लपवलं होतं ना, तरी सुद्धा ही कुठून आली? मला तर आता हिला शोधून काढावंच लागेल. आणि सगळेजण बाहेर आलेले असतात. सगळेजण बाहेर आल्यानंतर ऐश्वर्या सुद्धा बाहेर येते आणि खरोखर लताबाईंना बघून तिला तर खूप मोठा धक्का बसतो. जानकी स्वतःच्या आईला बघून खूपच खुश होते. ती लगेच लताबाईंजवळ जाते आणि त्यांना मिठी मारते आणि तिला मिठी मारून ती रडायला लागते. तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, जानकी अगं बाळा मी रडू नकोस, मी आले ना परत, कशाला रडतीयस तू, मी अगदी ठणठणीत आहे, बघ मला काही झालं नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, आई तुला जर का काही झालं असतं तर मग मी स्वतःला माफ कसं केलं असतं? आई मला खरंच कळत नव्हतं ग काय करावं ते. तेव्हा लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, जानकी अगं तुझी आई परत आली आहे ना, मग तू आता अशी रडतेस का? त्यावेळेला लगेच ऐश्वर्या बोलते, हे कसं शक्य आहे, या कशा काय परत आल्या, या सुटल्याच कशा काय? तेवढ्यात मात्र जानकीचं लक्ष त्या माणसावरती जातं ज्याने लताबाईंना सोडवून आणलेलं असतं. जानकी लगेच लताबाईंना बोलते, आई अगं हे कोण आहेत? तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, जानकी मला तुझी यांच्याशी ओळख करून द्यायची आहे. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, म्हातारे तू सुटलीसच कशी काय? ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. तेव्हा सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या अगं काय चाललंय तुझं, अगं ही कोणती भाषा तुझी? ऐश्वर्या अगं तू अशी कशी काय बोलतेस? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, आई आई असं काही नाही, आई तुम्ही उगाच गैरसमज करून घेऊ नका, तुम्ही जरा शांत राहाल का? तेव्हा लगेच जानकी ऐश्वर्याजवळ जाते आणि ऐश्वर्याचं थोबाडच फोडते. ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या बस कर तुझी नाटकं, अगं किती फसवणार आहेस तू अजून आईंना, आधीच तू माझ्या आईला लपवून ठेवलंस आणि आता नाटकं करतेस. तेव्हा लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, ऐश्वर्या जानकी काय बोलते, हे सर्व खरं आहे का? ऐश्वर्या जर का असं सगळं असेल तर प्लीज स्वतःच्या तोंडाने कबूल कर, तू जानकीच्या आईला का लपवून ठेवलं होतंस? तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, प्लीज I मी असं काहीच केलेलं नाही, तुम्ही उगाचच माझ्यावरती संशय घेताय, आई प्लीज तुम्ही माझ्यावरती असा संशय नका ना घेऊ. तेव्हा लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, बस झालं ऐश्वर्या, मला तुझी सगळी काळी बिरं आहेत ना ती सगळी लक्षात येत चालली आहेत. ऐश्वर्या, तू मला फसवतेस मला? अगं तुला लाज कशी वाटत नाही? अगं जरा तरी विचार कर, तुझं काय चाललंय ते. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, आलंय ना लक्षात तुमच्या, मग गप्प बसा, मध्ये मध्ये बोलायची गरज नाही. तसंही मुळू मुळू वागणं मला अजिबात पटतच नव्हतं, वैताग आला होता मला, पण आता मात्र मी शांत नाही बसणार, एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. ए म्हातारे बोल, तू तिथून कशी काय सुटलीस? आणि जानकीच्या आईवरती ऐश्वर्या धावत जात असते. तेवढ्यात मात्र जानकीचे वडील ऐश्वर्याचा थोबाड फोडतात आणि तिला म्हणतात, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या बायकोला किडनॅप करून ठेवायची? तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, काय? तेव्हा मात्र जानकीचं लक्ष तिच्या वडिलांकडे जातं आणि ती स्वतःशीच बोलते, बाबा. लगेच जानकी तिच्या आईला म्हणते, आई आई हे सर्व काय आहे? तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, जानकी मला तुला हेच सांगायचं होतं, अगं हे तुझे बाबा आहेत जानकी, हे तुझे बाबा आहेत. तेव्हा मात्र जानकी बोलते, काय? खरंच आई, हे माझे बाबा आहेत? आई तू काय बोलतेस कळतंय का? आई, एक वेळ अशी होती की देवाने माझ्याजवळून सगळं काही हिरावून घेतलं होतं आणि आता एक वेळ अशी आहे की देव मला भरभरून देतोय, पण याची मला भीती वाटते. असं वाटतंय की सगळं काही माझ्या हातातून निसटतं तर नाही ना. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, जानकी तू अजिबात काळजी करू नकोस. अगं देव सुद्धा तुझी परीक्षा घेत होता जानकी, पण देवाला सुद्धा कळलंय की तू या परीक्षेत आता पास झालेस. तुला काळजी करायची गरजच नाही जानकी, आम्ही सगळेजण तुझ्या सोबत आहोत, तुझा आनंद तुझ्या सोबत आहे. तेव्हा मात्र जानकी बोलते, पण मला खूपच भीती वाटतेय. तेव्हा मात्र जानकीचे वडील पुढे होतात आणि म्हणतात, बाळा तुझा बाप तुझ्या सोबत असताना तुला घाबरायची गरजच नाही, मी आहे ना तुझ्या सोबत, तू काळजीच करू नकोस बाळा, सगळं काही व्यवस्थितच होईल. तेव्हा मात्र जानकी खूपच खुश असते आणि म्हणते, खरंच बाबा, खरंच तुम्हाला असं वाटतं सगळं व्यवस्थित होणार? तेव्हा लगेच मोठ्यानी तिचे बाबा बोलतात, हो तू अजिबात काळजी करू नकोस, सगळं व्यवस्थितच होणार. आणि तू जर का असा स्वतःला त्रास करून घेत बसलीस ना तर उगाच नको ते होईल. प्लीज शांत बस आणि अजिबात तू त्रास करून घेऊ नकोस. या ऐश्वर्यासारख्या मुलीशी कसं कसं काय हे करायचं ना ते आम्ही बघतो. त्याच वेळेला लगेच जानकीची आई पुढे होते आणि ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या तू मला मारण्याचा प्रयत्न केलास, तुझ्या परीने तू मला संपवण्याचाच प्रयत्न केलास, पण तुझ्या नाकावर टिचून शेवटी मी वाचलेच. कितीही काही झालं तरी सुद्धा मी माझे सगळे प्रयत्न पार केले, बघितलंस ना, आणि मी चांगल्या ह्याच्याने अगदी जानकी समोर उभी राहिले. तेव्हा मात्र जानकी बोलते, आई आई जाऊ दे, सोड सर्व. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सगळं काही व्यवस्थित होईल का? आणि जानकीच्या म्हणण्यानुसार आता तिला कोणत्या वादळाला सामोरं जावं लागेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.